माजलगाव मतदारसंघाचा विचार करण्यासाठी नेमकं काय होईल याच्यासाठी आपण आता धारूरला आहोत. धारूरचा बस स्टँड परिसर आणि या ठिकाणी काही मतदार आपल्या बरोबर आहेत. नेमकं काय वाटतं, काय होईल?
आमचं असं स्पष्ट मत आहे की ह्या माजलगाव मतदारसंघामध्ये आम्ही फक्त विकासात्मक दृष्टिकोन ठेवून किंवा लोकप्रतिनिधी कसा निवडायचा तो सर्वसामान्य लोकांना फोन केला किंवा त्याचं काही काम असेल, तहसील असेल, पंचायत समिती असेल, वेगवेगळ्या मुद्द्यावर त्याला ते पत्रव्यवहार केला तर त्यांना ते पाठपुरावा करावा असं आजपर्यंत आम्ही जे बघत आलो. पाठीमागच्या एका काळामध्ये 11 मार्चला गारपीट झाली होती. त्या गारपिटीच्या काळामध्ये गारपीट झाली की मी एक 5 मिनिटांनाच फोन केला होता आमदार प्रकाश दादांना, तर त्यांना फोन करून तहसीलदाराला बोलून किंवा कृषी मंत्र्यांना बोलून त्यांना तात्काळ पाठपुरावा केला किंवा अनेक वेगवेगळ्या विषयावर. तर लोकप्रतिनिधी हा कामाचा असावा असं माझं स्पष्ट मत आहे.
म्हणजे नेमकं नाव?
prakash solunke. प्रकाश दादा सोळंके.
प्रकाश दादा सोळंके.
तुमचं काय म्हणणं?
mohan jagtap.
आता हे दादा सोळंके म्हणते, प्रकाश दादा, तुम्ही म्हणताय mohan jagtap, का बरं?
बरोबर आहे ना. आम्हाला आघाडी
तुमची बाजू कशी, तुमची बाजू मांडा.
आमची बाजू म्हणजे कसं, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, कापसाला नाही, सोयाबीनला नाही, महागाई वाढली, त्यामुळे आम्हाला सरकार बदलायचं, महाविकास आघाडीचं.
बर, सरकार बदलायचं, आघाडीचं आणायचं. मग इथं आता जे मराठा आरक्षण मुद्दा झाला, त्या मुद्द्याचा परिणाम किती होईल?
किमान 50% जरांगे पाटलाच्या मागं लोक चालणार.
आता त्या मुद्द्याचा जर विचार केला, आडसकर पण आहेत, जगताप पण आहेत आणि सोळंके पण आहेत. नेमकं मग कोणाच्या पारड्यात हे मतदान सगळं पडेल?
हे तुतारीच्या mohan jagtap.
अच्छा, हे म्हणतात mohan jagtap.
प्रकाश दादा, मी मत सांगितलं ना तुम्हाला.
हे म्हणतात mohan jagtap. तुमची बाजू कसं काय सरस?
आता प्रकाश दादांकडे 35 वर्षाचा कामाचा अनुभव आहे आणि त्यांनी आमच्या धारूरमध्ये शहरातच नव्हे तर पूर्ण मतदारसंघात विकासाच्या माध्यमातून जनतेची सेवा केलेली आहे. यामुळे प्रकाश दादा सरस आहेत. त्यांना राजकीय काम करण्याचा, जनतेच्या प्रश्नाची नाडी माहीत आहे. जनतेचे प्रश्न ते सचोटीने सोडवतात. कारखान्याच्या माध्यमातून या परिसरातल्या शेतकऱ्याच्या न्याय द्यायचं काम केलेलं आहे त्यांनी आणि सदैव या मतदारसंघात राहून ते पराभूत जरी झाले तरी जनतेच्या प्रश्नाशी बांधिलकी ठेवून काम करतात.
आपलं mohan jagtap.
म्हणून तर काय नौका उमेदवार आहे, नवीन आहे आणि आम्हाला वाटतं ते चांगल्या पद्धतीने काम करतील शेतकऱ्यासाठी.
हा, दादा काय म्हणताय
बघा दादा,
निवडणुकीचं? ते म्हणतात mohan jagtap, प्रकाश दादा.
दादा बघा दादा, त्यांचं काम आहे, विकासाचं काम आहे, विकास केलेला आहे.
अच्छा,
तर आमच्या लारावले साठवण तलाव असेल, गावातले रस्ते असतील, हे असे कामं केले त्यांना.
हा हा, अच्छा.
त्याच्या मुद्द्यावर
आडसकर तर तुम्हाला चिटकूनच येत नाही इथं.
आहेत ना, आहेत पण त्यांचा विकास नाही.
अच्छा,
सर, आडसकर साहेब सुद्धा चांगले आहेत, परंतु त्यांचं काय आहे, आज एक अपक्ष चेहरा म्हणून आहे. आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे असं आहे की यापूर्वीचा त्यांच्याकडे कुठलाही आमदारकीचा अनुभव नाहीये. कुणी जातीपातीचं राजकारण करत असतील, प्रकाशदादाने जातीपातीचं राजकारण केलेलं अद्याप दिसत नाहीये. बौद्धिक क्षमता एक असली पाहिजे. या सर्व गुणांचा जर विचार केला तर आज मतदारसंघामध्ये आपणाला सर्व बाजूने प्रकाशदादा सोळंकेच दिसतात.
हे झालं सगळं.
हो
पंकजाताईचा फोटो babari munde वापरतात, निर्मळ यांची एक वेगळी भूमिका आहे.
हो हो.
या दोन्ही गोष्टीचा फायदा किंवा नुकसान प्रकाश दादाला कसं होईल?
महायुतीचे घटक म्हणून प्रकाशदादा सोळंके आहेतच. मग महायुतीचे काम यापूर्वी महादेवजी निर्मळ यांनी केलेलं आहे, त्यामुळे निश्चित 10-5% का होईना लोक महादेवजी निर्मळ यांच्याकडे कल असल्याला दिसून येतो. परंतु पंकजाताई यांनी स्पष्ट भूमिका बजावलेली आहे की महायुतीचा उमेदवार म्हणून प्रकाशदादा सोळंके यांनाच माझं स्पष्ट मत आहे, मतदान करा म्हणून.
मतदाराचं जर विभाजन केलं ओबीसी वर्सेस मराठा, तर नेमकं जगतापचं पारडं जड वाटतंय का कसं वाटतं?
जगताप तर फार जड वाटतं.
कसं थोडं
तुम्ही आता म्हणलात ना पंकजाताईच्या ह्याच्यावर म्हणजे मुंडे साहेबाचे फोटो आहेत ना, त्यामुळं 100% विभाजन होणार. ते युतीतले माणसं आलेले ते दोघं फुटून, त्यामुळं तिघाला विभाजन होणार आणि महाविकास आघाडीला फायदा होईल त्याचा.
मग या विभाजनाचा फायदा फक्त जगतापला नाही, आडसकरला पण होऊ शकतो.
नाही, ते सुद्धा महायुतीतले आहेत, महायुतीतूनच आलेले आहेत.
अच्छा अच्छा
माधव तर त्या महायुतीत आहेत मुळातले, त्यामुळे या तिघात विभाजन होणार आणि मोहनदादा जगतापला फायदा होणार.
अच्छा, काय म्हणतं, काय होईल?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी म्हणजे कोण?
तुतारी,
तुतारी.
शरदचंद्र पवार साहेब.
मग तुमचा उमेदवार चांगला हे नेमकं काही उदाहरणं देऊन सांगता का कसं चांगला?
आता संधी दिल्याशिवाय कसं कळेल? संधी द्या भरपूर. बघा बस स्टँडची अवस्था काय आहे, धारूरचा काय विकास आहे, रस्ते नाहीत बरोबर. बस स्टँडची अवस्था बघा ना काय, बस स्टँडची अवस्था दाखवा काय, रस्त्याचं बघा.
बस स्टँडची अवस्था दाखवा ना. बस स्टँड, bus stand, bus stand. हा,
बऱ्याच समस्या आहेत.
हा, नेऊ इथं.
पाण्याचा प्रश्न आहे धारूर शहराचा.
हा,
कुंडलकीचा पाणी आणतो म्हणले, अजून आणलं नाही.
बस स्टँडची अवस्था, कुंडलिकीचं पाणी,
बस स्टँडची ही जागा स्वतःच्या मालकीची नाहीये, त्यामुळे इथं कंपाऊंड वॉलचं सुद्धा प्रकाशदादांनी काम टाकलेलं होतं. संरक्षण भिंतीचं नगरपालिकेने NOC दिलेली नाही, म्हणजे ही नगरपालिकेची जागा आहे, त्यामुळे बस स्टँड इथं होऊ शकत नाही.
नाही नाही, अडचणीत खूप भरपूर अडचणीत.
पाण्याचं कुंडलिकी पाणी.
नगरपालिकेवाले इथं हे करू देत नाहीत कंपाऊंड.
हं.
सरकार कुणाचं आहे काय हे बघा ना तुम्ही, याचा विचार करा ना.
नगरपालिकेची नाही ना, सरकार असून काय उपयोग आहे. आणि तिथं जे बस स्टँडची जागा आहे तिथं स्थानिक लोक बस स्टँड तयार करू देत नाहीत, अंतर दूर होतंय म्हणून.
रस्त्याची अवस्था बघा, दुसरं काय आहे का इथं डेव्हलप?
कुठले कुठले रस्ते बघायचे?
धारूर शहरातले रस्ते बघा. घाटाचा प्रश्न आहे, घाटाचा प्रश्न. किती अपघात झाले, अपघात किती झाले, किती जण मृत्यू होईल
जागा नाही म्हणतात बस स्टँडला समजा.
केंद्रात घाटाचा प्रश्न होत नाही का?
त्यासाठी काय आमदारांनाच काहीतरी करायला पाहिजे, जागा मिळवायचं. जागा नाही म्हणून कसं चालेल? कोण बघणार जागा नाही?
किती जणांचे
जागा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी स्थानिक लोक बांधू देत नाहीत.
घाटात रोज एक अपघात आहे, घाटात रोज एक गाड्या पडत्यात, पलटी होत्यात, अपघात होतो, ते कोण बघणार?
स्थानिक लोक बांधू देत नाहीत.
आमदारांनाच बघायला पाहिजे.
काय म्हणतो?
प्रकाशदादा सोळंके याला साहेबांना आम्ही 4 वेळेस निवडून दिलेला आहे.
बर,
5वी टर्म त्यांची चालू आहे. तर वारंवार तक्रार, वारंवार प्रश्न घेऊन गेलेलो होतो घाटाच्या संदर्भात. धारूरच्या घाटामध्ये एक दिवस आड करून गाडी पडते, गोरगरिबाचे लेकरं खाली जाणारे येणारे मृत्युमुखी पडते. वारंवार ह्यांची सत्ता असून ह्यांनी काय केलेलं नाही.
अच्छा.
आता कशामुळे त्यांना निवडून द्यायचं?
मग आता काय, आता कोणाला निवडून द्यायचं?
आता फक्त आम्ही तुतारी आणि तुतारीला देणार.
हे जर समजा तुमचं तुतारी मत आहे, मग फाईट कोणामध्ये होणार आहे नेमकं?
हा, हे दादामध्ये प्रकाश दादा सोळंके तुतारी,
हा,
दोन्ही दादामध्ये होईल, दोन्ही दादा.
मोहन दादामध्ये दोघांमध्येच फाईट होणार.
अच्छा, मोहन दादा आणि प्रकाश दादा या दोन्ही दादामध्येच फाईट होणार.
पण एक वेळेस मोहन दादा जगतापला निवडून द्यायचं हे आम्ही सर्वांनी युवा पिढीने ठरवलंय.
आपण आणखीन काही लोकांना भेटू.
पाण्याला प्रकाशदादा सोळंके साहेबांनी 67 लाख रुपये दिलेले आहेत धारूरला. त्याचं टेंडर झालेलं आहे, आचारसंहिता असल्यामुळे त्याची वर्क ऑर्डर झालेली नाही. यापूर्वी 21 कोटी रुपये दिलेले होते आणि आता 67 कोटी रुपये दिलेले आहेत त्यांनी. तर सांगतो, त्या 21 कोटीमधलं 10 कोटी रुपयाचं काम झालेलं आहे आणि उर्वरित कामामध्ये हा जो रस्ता हे झालेला आहे त्यामुळे ते उर्वरित काम झालेलं नाही. परंतु तिथं सुद्धा न डळमळता 67 कोटी रुपये प्रकाशदादांनी नवीन योजना दिलेली आहे.
prakash solunke निवडून येत नाही ना तुतारी निवडून येत नाही, वनली आडसकर येणार.
का बरं आडसकर साहेब निवडून येण्याच्या मागचे कारण काय?
कारण काय, हे याच्यामध्ये काही दिवसाखाली तुतारीवाल्यानं दलाली खाल्ल्यामुळे त्याच्यावर लोक नाराज आहेत.
हा,
आणि ह्याच्या अगोदर आडसकर साहेब पडलेले आहेत.
हा.
त्याच्यामुळे ह्या वेळेस आडसकर साहेबाला चान्स आहे.
आमच्या गावातला बघा दादा सोळंकेने आता डॉक्टर धारूर विकास धारूरमध्ये काहीच केले नाही, काम निराधारचे काहीच केले नाही. तर माझं मत madhav nirmal आहे. madhav nirmal हा तरुणदार उद्योगपती इमानदार आहे आणि तो जोर गरिबाचे काम करतो. मी माझ्या शब्द देतो की माझे सुद्धा त्यांनी नुसता फोन न लावता माझे निराधारचे काम त्यांनी करून दाखवलेले आहेत.
काय म्हणते निवडणुकीच?
धुमाकूळ जर काय त्याला बघायचं.
तरी काय वाटतंय धुमाकूळ मध्ये कोण मोठं होईल, कोण पुढे जाईल?
काय सांगावं?
माहिती आहे, आता तुम्ही एवढे अनुभव येत ऐका, तुम्हाला चालता चालता माणूस ओळखू येतो,
काय ओळखू यासारखं राहिलंच नाही हो.
तरी काय वाटतंय?
ते तुम्ही सुद्धा अंतरावर बघा.
बर, चालू असं ना काहीतरी गावाची चर्चा असते, पोरं सोरं येऊन बोलते, नेमकं काय चाललंय?
आज दुहेरी तिहेरी बोलते तर काय कोणाचं बरं
काय काय बोलते दुहेरी तिहेरी?
सोडून द्यायचे.
विषय सोडून द्या, तुमच्यासारखं नाही राहिलं गो राजकारण आता,
हा, उघडावर बोलायचं नाही. आमचा शब्द गेला तर बघा
आहे ना? जुन्या काळात वेगळं राजकारण होतं.
वेगळं होतं. एक बोलत एक.
राजकारण कसं होतं, खरं बोलले की शब्द खरे होत होते.
स्वतःची बायको स्वतःच ऐका नाही, पण एवढ्या लाडल्या बहिणीनं जरा थोडा फरक पडलाय.
खरंय खरंय, तरी पण अच्छा, लाडल्या मग मग शिक्का कुठं मारायचं?
लाडल्या बहिणीनं लेडीजला बराच फरक पडलाय. शिक्का मारलं जातं, ज्याचे त्याचे आपला आपला परिणाम आहे.
नाही ना, आता तुम्ही दोन गोष्टी कशा बरं वेगवेगळ्या एकत्र करून बोलता?
कसं आहे, आज घरचं माणूस कोणी कोणाचं ऐकायलंय का?
ठीक आहे, नाही ऐकायला तुम्ही म्हणले ऐका ना.
हा? आज तुम्ही तुमच्या घरी गेलात आणि आपल्या घरचीलाच मला बा तू असं कर, मला कळतंय म्हणते.
बरं जाऊ द्या, घरचीच जाऊ द्या, तुमच्या डोक्यात काय आहे?
माझ्या डोक्यात आणि मी आपला निर्णय घेतलेला नाही.
ऐका आता असं कसं बरं? बघा आता म्हणले लाडल्या बहीण आणि आता म्हणते निर्णय, असं नाही ना, असं नाही ना राव, असं नाही ना राव.
निर्णय घेतला नाही. हा, निर्णय घेतला नाही. का घेतला नाही? का घेतला नाही की कुणाची दुकानदारी जास्त चलती ह्याच्यावर अवलंबून आहे.
दुकानदारी म्हणजे कसं?
हा, कोण कुणकर कलय जास्त. हा?
तरी मला इथं काय चाललंय?
आणि काहीच नाही चाललेलं, जी खरं आहे ते सांगाय काय हरकत आहे.
आता आम्हाला पैसे द्या, तुम्ही कोण्या गुंडाच्या हातात पैसे देऊ नका गावातल्याच्या, आम्हाला द्या, आम्ही मतदान तुमच्या चुकून करतो तसं.
अच्छा, तुम्हाला भेटला का ते लाडक्या बहिणीचा? किती हप्ते झाले?
3 हप्ते.
बरं वाटतंय का त्याच्यामुळे? मतदानाचं काय म्हणताय,
करू की मतदान.
कोणाला करायचं? काहीतरी डोक्यात असं.
काय आता ते तुमचं जे आहे ते करू,
आमचं काहीच नाही, आम्ही पेपर आले, आमचं कोणाचंच नाही.
करू की मतदान. करायचंय, ज्याचं खाल्लं त्यालाच करायचं.
काय म्हणलं ताई, मिळाले का पैसे
पगारी चालू का? हो, मिळाले. पगारीच्या लाडक्या बहिणीला पाठवायला ते म्हाताऱ्या माणसाला बसा म्हणायला.
लाडक्या बहिणीचे?
आम्हाला 7,500 रुपये लाडक्या बहिणीचे मिळाले, तो देऊन कसं नाही म्हणावा. म्हाताऱ्याला तसंच करायला लागलं.
म्हाताऱ्या माणसाला कसं फुलं आहे आणि लाडक्या बहिणीला
लाडकी बहीण आता काही बी करायला मोबाईल मध्ये काही बी. आणि
लाडक्या बहिणीला डोक्यावर घेतलं म्हातारे तरफडायला लागले.
आणले सरकार हे पायात जळून बसले, खुरपून बाया खात होत्या.
विधानसभेत
सध्या तर जरांगे फॅक्टर भरपूर प्रमाणात चालणार, 100% म्हणजे 85% चालणार जरांगे फॅक्टर.
कोणाच्या बाजूने चालणार?
आता ते जरांगे साहेब सांगते ना एक दोन दिवसात.
नाही, पाटील म्हणलेत ना आपल्या गावाच्या लेवलला ठरव.
आता गाव तर कसं उमेदवार तीन तीन आहेत मराठा, एकाला तर करू शकत नाहीत प्रकाश दादाला काय सपोर्ट.
हो. हा. त्यातला सरस कोण?
असं म्हणता आज येऊ शकत नाही.
हा.
आज सगळ्यात जी सीट लागन काय खरी मुस्लिम मतदारावर सीट आहे आज. आता मराठा 3 विभागात विभागला गेलाय, OBC 2 विभागात विभागला गेलाय, राहिले दलित, अनुसूचित जाती, मायनर OBC आणि पुन्हा राहिले मग मुस्लिम, मेन मुस्लिम मतदान.
आकडेवारीनुसार कोणाचं किती किती मतदान आहे?
तसं आज आपल्याला इतकी त्याची आयडिया नाही, पण मुस्लिम मतदान निर्णायक ठरणार, मुस्लिम मतदान आणि दलित मतदान निर्णायक मतदान ठरणार.
हा. तुम्हाला काय वाटतं
आम्हाला पण जरांगे पाटलाचंच वाटतं, पाटील जो निर्णय देतील.
नेमके? आता बघा, यांनी काय मांडलं, 3 उमेदवार आहेत, मग नेमकं कसं गणित कसं लावायचं?
हा, हो बरोबर आहे. गणित आता यामध्ये
पाटील तर म्हणले जे निवडून येईल त्याचं तुमच्या तुमच्या लेवलने गणित लावा आणि त्याच्यावर शिक्का मारा.
हा
मग कोण?
आता या दोघांपैकीच आडसकर साहेब किंवा मोहनदादा, या दोघांपैकीच कोण सरस होईल.
अच्छा,
आता एवढं डिफिकल्ट परिस्थिती पण झालेली, कारण की 3 मराठा उमेदवार आहेत आणि 2 OBCचे, त्याच्यामुळे मतदानाची जेवढी विभागणी होणार आहे 23 तारखेपर्यंत निकालापर्यंत काहीच कळणार नाही की कोण विजयी होईल.
हे मात्र खरं आहे.
एक्झिट पोलला पण याचा अंदाज सांगता येणार नाही.
या देशामध्ये जो पण जातीवाद मिटत नाही तो पण लोकशाही येणार नाही. आणि हा जातीवाद जर कोणी केला असेल तर राजकीय लोकांनी जातीवाद केला आहे. कारण समाजावर पहिला समाज एकजुटीने वागत होते. हा, पण राजकीय लोक, नेते मंडळी हा समाजाला बिघडवण्याचं काम करते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं सध्या मतदाराचं गणित किंवा प्रचार हा फक्त जातीवादावर आहे, विकास.
हा, जातीवादावर चाललाय, विकासाचं नाव नाही.
हा.
हा, विकासाचा मुद्दा कुणीच हातात घेत नाही. नितीन गडकरींनी कामं कशी केली हो या देशामध्ये?
हा.
जगात त्यांचं नाव चाललंय सध्या नितीन गडकरीचं चाललंय का नाही? मग तुम्ही कुठला ते विकासाची स्टेप बघा, तो पक्ष चांगला तो चांगला असं मला म्हणायचं नाही. सत्तेच्या पायी संको समाजामध्ये तेढ निर्माण केले.
मला नेमकं पुढाऱ्यांना आणि मतदाराला काय आवाहन करायचं?
मतदारांना एकच आवाहन करायचंय, जो पण तुम्ही चांगला निर्णय निवडणार नाही, कामाचा माणूस निवडणार नाही, तो पण आपला विकास होणार नाही.
बरं, या जर तुमचा चांगला नेता या डेफिनेशन नुसार जर बघायचं म्हणलं तर आपल्या मतदारसंघामध्ये त्याच्यातला चांगला कोण?
हा हा, नाही नाही, आताची जी खिचडी झाली काही त्याच्या आधी सांगायचं होतं, पण आता जी झाली खिचडी, कोण कोणला कोणा कोण टीका करत होतं आणि कोण कोणाशी भेटलेलं नाही, कोण कोणासोबत मिळलेलं नाही, सांगा तुम्ही आम्हाला, सांगा तुम्ही मला. फक्त सत्तेच्या मोहापोटी तुम्हाला जनतेचं काही पडलेलं नाही, कोणालाच जनतेचं काही पडलेलं नाही.
सत्तेच्या मोहापोटी सगळे.
सत्तेच्या मोहापोटी सगळं राजकारण चाललंय. कोण कुठल्या पक्षात जाईल, कोण कुठं जाईल, याचा मेळच नाही ना हो. आणि भांडणं तुमच्या आमच्या.